कशा आहात सगळे? झालं सगळ्याचं जेवण? माझं जेवण नाही झालं अजून. किती वाजले? दहा साडे दहा वाजले तर तरी पण जेवण नाही बनवून झालं आहे, पण जेवायचं बाकी आहे. मोठा मुलगा आला नाही अजून, तो येईन दहा अकरा वाजता आता. आणि तो नाही आला तर जेवत मग जेवाय माझं मन होत नाही जेवायला. तो नाही आला तर सगळ्यांनी संग जेवलं तर बरं वाटतं ना, म्हणून तो येऊस तर वाट बघायला लागते. घरी बारक्या पोराने एवढा आवाज करून ठेवला आहे टी व्हीचा, एवढ्या मोठ्याने आवाज केला आहे, त्याच्यामुळं शांतपणे येऊन बसले वरती. ऐकतच नाही ते पोरं. डोक्यात काहीतरी वेगळे विचार असतात आणि पोरं आवाज करतात ना, माझं डोकं एवढं खराब होऊन जातं ना. किती वेळा सांगितलं त्यांना मला शांत राहू जायचं म्हणून. आणि खरं मला ना शांत टेन्शन असते तर काही डोक्यात शांत राहायला ना खूप आवडतं. ह्या पोरांचं असतं सारखं भनभन भनभन ते डी जे चालू करतात आणि मला ते पहिल्यापासून बिलकुल नाही आवडत, ते डी जे वगैरे आवडत नाही मला. तर काय म्हणतात, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे माझे व्हिडिओ साधे असतात, मी चांगली नाही, तुम्ही व्हिडिओ बनवायचं बंद करा. हां, हे तुम्ही सांगता मला व्हिडिओ बघून. मला सांगा काय व्हिडिओ माझे खोटं आहे माझ्या? कधी कोणाला वाईट बोलते, कोणाला शिव्या देते? नाही ना. मग प्रॉब्लेम काय आहे? काहीच नाही. पण तुम्हाला ना तुमचा वेळ कुठं घालवावा हे समजत नाही. कामधंदा नसतो, मग काहीतरी एखाद्या लेडीजला, अनोळखी लेडीजला काहीतरी कमेंट करून काहीतरी बोलून बाजूला व्हायचं, हेच ना. हां, पण मला वाटतं तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला चांगले संस्कार शिकवले असते ना, चांगलं लहानाचं मोठं केलं असन, चांगलं शिकवलं असन. पण तुम्ही काय बोलता ते समजत नाही मला, का बोलता असे कशाबद्दल? आणि मी व्हिडिओ बनवणं बंद का करू? माझे व्हिडिओ चांगले नाही तर म्हणून, साधे आहेत म्हणून व्हिडिओ बनवणं बंद करू? माझं जसं काम आहे तसं चालूच ठेवणार मी. व्हिडिओ बनवायचं थोडी बंद करणार मी. तुम्हाला नसले बघायचे तर नका बघू, व्हिडिओ पुढं ढकलायचा, नाहीच बघायचे. माझं कसं आहे, एखादी वे एखादी गोष्ट मला नाही आवडली ना तर मी ती नाहीच बघणार ती गोष्ट, असं माझी सवय. तुमच्यासमोर बार बार माझे व्हिडिओ येणार, तुम्ही बार बार मग ते वेगळ्या पद्धतीत भाषा करणार, काहीतरी घाणेरडं बोलतात. त्याच्यासाठी काय करायचं, व्हिडिओज बघायचे नाहीत. मग तुम्हाला माझ्या व्हिडिओचं टेन्शन येतं ना, टेन्शन येणारच नाही ना तुम्हाला, बरोबर ना? तर व्हिडिओ बघणं सोडून द्यायचं. तुमच्यापेक्षा माझ्यासारखे साधे लोक, फॅमिलीवाले लोक, लेडीज पण खूप बघतात, कारण की माझ्यासारखे साधे आहेत, माझ्यासारखे विचार आहेत त्यांचे, त्यांना आवडतात, ते लोक बघतात.
हां, आणि तुम्हाला असे कसले व्हिडिओ पाहिजेत, असे धांगड धिंगायचे असले कसले पण व्हिडिओ बघायला आवडतात तुम्हाला? तशा लोकांना तुम्ही तसे व्हिडिओ नक्की बघणार तुम्ही. हां, पण असे साधे व्हिडिओ असले ना, किती साधारण, किती फॅमिली फॅम फॅमिलीतली लेडीज असू ते, किती टेन्शनमध्ये असो, ते तुम्हाला वाईट बोलायची सवय लागली, ते तुम्ही वाईट बोलणारच. हां, काय करणार, सवयीचा परिणाम आहे ना, सवय जात नाही ना. खरंच सवय जात नाही, सवय चांगली नाही तुमची. काय घेणं देणं आहे आपल्याला, कोण कसे व्हिडिओ बनवू, कोण कसे व्हिडिओ बनवू, काय वाईट बोलण्याची गरज आहे, काहीच नाही. जाऊ दे, तो व्हिडिओ बघायचाच नाही. दुसरे काही उद्योग आहेत ना आपल्या मागं. जास्त कशाला लक्ष द्यायचं? तुमच्या डोक्याला ताण आणि माझ्या पण डोक्याला ताण. तुम्ही कमेंट खराब केलं की माझ्या डोक्याला ताण होतं मग.